देवी आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
आल्या ग देवी आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बायानो का ग तुम्ही रुसल्या गो बायानो का ग तुम्ही रुसल्या. ये आई काय पाहिजे बायांना मग?
बांगुऱ्या मागताल बांगुऱ्या हातात घालायला.
बापा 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 ये बाया ऐके नाही बाया हातान घाला बा बांगुऱ्या मागतान बांगुऱ्या. मग देवाचं का बायानं मन बांगुऱ्याचा. आरा थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या नाही. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या नाही.
सारा माझ्या बाया काय रुसल्या र. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या र.
आरा थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या रा. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या रा.
थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या र. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या र.
ये बाया काय रुसल्या नाही रे न बाया माझ्या बांगुऱ्या मागताने रे.
बाया माझ्या बांगुऱ्या मागताने ग. बाया माझ्या बांगुऱ्या मागताने ग.
अरे बाया काय रुसल्या नाही रे न बाया माझ्या बांगुऱ्या मागताने रे.
बाया माझ्या बांगुऱ्या मागताने ग. बाया माझ्या बांगुऱ्या मागताने ग.
अरे बांगुऱ्या मागताने रे बायांचे हाती काय शोभताने रे. बांगुऱ्या मागताने रे न बायांचे हाती काय शोभताने रे.
थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या र. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या र. आल्या बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
ये आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. ये आल्या ग देवी आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
आल्या ग देवी आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
गो बायानो का ग तुम्ही रुसल्या गो बायानो का ग तुम्ही रुसल्या. ये आई काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागताल सोन्याचा हार.
बापा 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 ये बाया ऐके नाही, बाया सोन्याचा हार मागतात सोन्याचा. आताच्या कन्या सोनं काय स्वस्त हो का? बायाना सोन्याचा हार पाहिजे, बायाना बँटेकचा द्यावा लागेल बँटेकचा. पण तुम्हाला खरंच नक्की सांगतो की आपलं मुंबईकरांचं आणि आगरी कोळ्यांचं मन इतकं मोठं आहे ना, बायाना सोन्याचा काय हिऱ्या मोत्याचा सुद्धा हार देऊ. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या आपल्या मुंबईकरांसाठी. द्यायचं का मग बायाना सोन्याचा हार? न सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताय सोनियाचा हार गो.
हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताय सोनियाचा हार गो.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या,
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा तर कशावरी थांबल्या.
बायांनो का ग तुम्ही रुसल्या गो, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे बायांना बांगुल्या पाहिजे होत्या, बायांना बांगुल्या दिल्या. बायांना सोन्याचा हार पाहिजे होता, बायांना सोन्याचा हार दिला. आता काय पाहिजे बायांना मग?
मोटर मागतात मोटर फिरायला.
बापा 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 ये बाया ऐके नाही, बाया फिरावा मोटर मागता मोटर. पूर्वीच्या बाया पायी पायी चालत यायच्या, नात्याच्या कल्याण बाया फिरावा मोटर गाडी मागतात मोटर गाडी. न मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना फिरावा मोटर कार ग.
मोटारीचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताय मोटारीचा कार गो.
या मोटारीच्या नादान माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना फिरावा मोटर कार ग.
मोटारीचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताय मोटारीचा कार गो.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या,
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बायांनो का ग तुम्ही रुसल्या गो, बायांनो का ग तुम्ही रुसल्या.
ये आई, काय पाहिजे बायांना मान?
बायांना आयफोन पाहिजे, आयफोन.
बापा बापा बापा, आये बाया आयफोन सिक्स्टीन मागता, सिक्स्टीन ॲपल ॲपल.
बरोबर.
पूर्वीच्या बाया टेलिफोननी फोन करायचे ना, आताच्या कल्याण बाया फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, आयफोन मागता ॲपल. सिक्स्टीन काय, बायांना सेव्हन्टीन लॉन्च झाला तर सेव्हन्टीन पण देऊ. आपलं मुंबईकरांचं मन मोठे, बाया जे जे मागतील ते बायांना मुंबईकर देतील. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या मुंबईकरांसाठी. न मोबाईलचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार ग, मागताना आयफोन मोबाईल ग. अरे मोबाईलचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागताना आयफोन मोबाईल. मोबाईलचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागताना आयफोन मोबाईल.
मोबाईलचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, मागतान आयफोन मोबाईल गो.
ये आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
ते बायानो का ग तुम्ही रुसल्या गो, बायानो का ग तुम्ही रुसल्या. ए आई, बायांना हवं होतं ते सगळा दिला, आता काय पाहिजे बायांना मान? आता बाया येतात ते एक जणी बाया नाही येत, येतात तर सात जणी बाया येतात. सात जणी बायांचं मान म्हणजे बायांचं वार येऱ्याच्या जत्रेला गेलं पाहिजे. न बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. न बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
बाया माझ्या सात जणी, सात जणी माहुल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया माझ्या सात सात जणी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
ये बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. नाही आईला आईला भेटल्या गो बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या. बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
ये बाया कोकणात आल्या, गेल्या लालबाग.